एकोणीस फेब्रुवारीला शिवजयंतीनिमित्त जिल्हा शिवजयंती महोत्सव समितीच्या वतीने आज पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली आहे.
शिवजन्मोत्सवानिमित्त तेरा फेब्रुवारी ते एकोणवीस फेब्रुवारीपर्यंत विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यामध्ये वेरूळ येथील भोसले गडीवर ध्वजारोहण आणि अभिवादन, शिवचरित्र पारायण सोहळा, ग्रंथदिंडी, विविध शाळेत किल्ले बनवणे स्पर्धा, महापुरुषांच्या पुतळ्याची साफसफाई आणि अभिवादन, शालेय स्तरावर चित्रकला स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम आणि दीपोत्सव अशा विविध उपक्रमांनी शिवजयंती साजरी केली जाणार असून समितीच्या वतीने बैलगाडी आणि टांग्यामध्ये पहिली मिरवणूक संस्थान गणपती राजाबाजार येथून ढोल ताशाच्या गजरात तलवारबाजी, दांडपट्टा अशा शिवकालीन युद्ध कौशल्याचे सादर करत मिरवणूक काढली जाणार असल्याची माहिती जिल्हा शिवजयंती महोत्सव समितीचे अध्यक्ष बाळासाहेब थोरात यांनी दिली आहे.
महाराजांची जयंती साजरी करण्याचा मनोदय केलेला असताना या सर्व दिनांक तेरा पासून एकोणावीस तारखेपर्यंतच्या कार्यक्रमांची माहिती देण्याकरता छत्रपती शिवजयंती, छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती ज्यांनी सुरू केली, खऱ्या अर्थाने जवळपास छप्पन्न वर्षापासून एकोणीसशे सत्तर पासून आपल्या या जिल्ह्यामध्ये त्या जयंतीला सुरुवात झाली. अशा या महोत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय पृथ्वीराज भाऊ पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
एकोणावीस फेब्रुवारी शाळेतील विविध शाळांमध्ये आणि विविध किल्ले बनाव स्पर्धा आम्ही आयोजित केलेली आहे. आणि पंधरा फेब्रुवारीला जे शहरातील महापुरुष आहे त्यांचे जे पुतळे आहे त्या ठिकाणी त्यांची साफसफाई आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्वजण जाणार आहोत. त्याचप्रमाणे सोळा तारखेला शालेय चित्रकला स्पर्धा सर्व शाळांमध्ये आयोजित केलेली आहे आणि त्या ठिकाणी शाळेमध्ये मुलांना छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कळावा, छत्रपती शिवाजी महाराज कळावे आणि त्यांना त्यांच्या प्रेरणा कळावा, त्या माध्यमातून आम्ही काही संकल्पना चित्र त्यांना काढायला सांगणार आहोत. त्याचप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी रोजी आपला सतरा फेब्रुवारी रोजी एक सांस्कृतिक कार्यक्रम आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे. आता त्या संध्याकाळी त्या ठिकाणी तो कार्यक्रम क्रांती चौक येथे आहे. त्याचप्रमाणे अठरा फेब्रुवारी रोजी जो दीप उत्सव आहे तो दीप उत्सव त्या ठिकाणी आतिषबाजी आणि त्याच आणि जन्मोत्सव सोहळा जो रात्री बारा वाजता त्या ठिकाणी आपण साजरा करतो, पाळणा आणि ते त्या ठिकाणी रात्री सुरू होणार आहोत. आणि एकोणावीस तारखेला सकाळी आम्ही त्या ठिकाणी छत्रपती श- संभाजी शिवाजी महाराज यांचा जो पुतळा आहे त्या ठिकाणी भगवा ध्वज फडकवून त्या ठिकाणी महाराजांना अभिवादन करून त्या ठिकाणी सगळ्यांचं स्वागत आणि सगळ्यांना अभिवादन करण्यासाठी आणि सगळ्या त्या ठिकाणी एक मोठं पुतळा त्या ठिकाणी शिवाजी महाराजांचा पुतळा आणि त्या ठिकाणी स्टेज लावण्यात येणार आहे आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी सर्व कार्यक्रम साजरा होणार आहोत. मी शहरातील प्रत्येक आपल्या माध्यमातून शहरातील सर्व शिवप्रेमींना आणि सर्व जनतेला विनंती करतो की आपण या उत्सवामध्ये या छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मोत्सव आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि आम्हा सर्वांना प्रोत्साहन द्यावं अशी आपल्याला विनंती करतो आणि सगळ्यांना आपल्या माध्यमातून शिवजयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.